सध्या सुरू आहे, केंद्रीय एजन्सी मार्फत जे काही सुरू आहे, यातून बचावासाठी बीजेपीने दिलेली स्क्रिप्ट हे अबू आझमीने वाचून दाखवली असा आमचा आरोप. जर भाजपाला आणि सत्ताधाऱ्यांना थोडी लाज असेल तर कोरटकर यांनी महाराजांचा अवमान केला, छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज. सोलापूरकर कोश्यारी हा विषारी बोलला, तो छिन्नम, हे सगळे जे बोलतात त्यावर यांचं तोंड का बंद असतो? महाराजांवर इतकं वाईट अवमान करणारी टिप्पणी करतात, महापुरुषावर करतात, पण त्यावर हे बोलू शकत नाही. आणि केवळ याला जाती आणि धार्मिक रूप देण्यासाठी मूलभूत जे प्रश्न आहेत, जे काही आता काल येणार होते ते ते बाजूला करण्यासाठी त्यांनी या प्रकारचं काम केलेलं आहे आणि ते मुद्दा उपस्थित केला आहे. माझा मूळ प्रश्न असा आहे की मी मी तुम्हाला मीडियाला आणि महाराष्ट्राला सांगू इच्छितो, जर आता धनंजय मुंडेला राजीनामा झाला, त्याला सह आरोपी करण्या इतपत पुरावे नक्की मिळतील आणि आहेत, ते केलं जाईल. अनेक खुनाचा उलगडा यानंतर होणार आहे. म्हणजे बिहार महाराष्ट्रात आहे की बिहारमध्ये आहे की बिहारच्याही पुढे आहे, जवळपास एकशे बेचाळीस लोक तिकडे लापता आहेत. अनेकांचा आता तो मुंडेंची पत्नी महिनाभराची मुदत देऊन तिने उपोषण सोडला, एक मुंडेच मारला, तो मारणारी पण टोळी कोण आहे ते पण शोधून निघेल. म्हणून आता याची सुरुवात झाली आहे. मुंडे धनंजय याच्यासारखा माणसाला आरोपी करून सजा होत नाही तोपर्यंत राजीनामा घेऊन काही फायदा होणार नाही.
अ, आताच एक अजून माहिती अशी पुढे येते आहे की मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघोडी केली आहे. एकनाथ शिंदेंनी एम एस आर डी सीच्या जॉईंट एम डी पदी अ, कैलास जाधव या निवृत्त अधिकाऱ्याची नेमणूक केली होती, त्यांना तातडीनं हटवण्यात आले.
नाही, असे अनेक अधिकारी आहेत. खरं तर काल मी राज्यपालांच्या भाषणावर बोलणार आहे, पण आता तुम्हाला मुद्दाम सांगतो, हे काय कसलं स्वच्छ आणि उत्तम प्रशासन आहे. कॅडरच्या लोकांना बाजूला सारून नॉन कॅडरच्या लोकांची भरती करायची आणि वाटेल तो मलिदा का तो होता ना, आता वेटिंगमध्ये आहे, भोळे नावाचा काय तो कॉर्पोरेशनमध्ये ठाण्यामध्ये होता एडिशनल, महेश अय्यर होता, दुसरा एक होता होय, हा एक होता. हे त्याला आता वेटिंगवर ठेवलाय. मुळात आता इथे काय तंदाना चाललाय, धंगाना चाललाय. काल तर या राज्याच्या मुख्य सचिवांनी अमृत योजनेच्या संदर्भात यवतमाळच्या एक हायकोर्टामध्ये एफिडेव्हिट दिलाय, हायकोर्टात. आणि ते एफिडेव्हिटमध्ये कोर्टाने विचारलं की इथे जो काही गैरप्रकार झाला आहे, हा काही प्रकार झालेला आहे, याला जबाबदार कोण? तर त्या सुजाता सैनिक सौनिक मॅडमनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नावाने एफिडेव्हिट दिलं. कदाचित तुम्हाला माहित नसेल, आता ते काय आम्ही तिथे बोलणार होतो, पण तुम्ही विचारलात म्हणून इथे पण बोलून टाकतो. हे जर असं चालू असेल तर महाराष्ट्र कुठल्या दिशेनं जात आहेत आणि सत्ताधाऱ्यांची दिशा तोंड किती दिशेनं जात आहेत हे या ठिकाणी दिसेल.
Sir sir sir.